नमस्कार, मी चित्रा सोनवणे. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Shree Renuka Mauliवर. येथे तुम्हाला मिळतील झटपट, पारंपरिक आणि खास स्वादिष्ट रेसिपी, त्या पण अगदी सोप्या पद्धतीने. स्वादिष्ट पदार्थांची मजा घ्यायला सज्ज व्हा. तर चला मग सुरुवात करूया आजच्या भन्नाट रेसिपीने. आजची रेसिपी आहे सोयाबीनपासून पनीर कसं बनवायचं ते. तर त्यासाठी लागणार आहे आपल्याला अर्धा किलो सोयाबीन भिजवलेलं. हे 8 तासापूर्वी सोयाबीन भिजवलेलं होतं मी. हे सोयाबीन भिजून हे असं फुगलेलं आहे. हे स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यातलं खराब पाणी काढून घेतलं. आणि आता हे आपण याचं वाटण करू मिक्सरमध्ये आणि चांगलं गाळून घेऊ. म्हणजे आपण नारळापासून जसं दूध बनवतो तसं हे सोयाबीनपासून पण आपण दूध बनवून याचं पनीर तयार करता येतं, हे दाखवणार आहे. हे आता आपण दळून घेतलेलं आहे. हे असं छान असं दळलेलं आहे. तर याचं आपण गाळून घेणार आहोत. हे असं आपण गाळून घेतलं आता. हे बघा, हे असं आपलं हे दूध तयार झालेलं आहे. आता आपण याचं पनीर बनवायला ठेवणार आहोत. हे दूध आपण तापायला ठेवलेलं आहे. या आता तो हळूहळू तापायला लागलं का मग यात फेस यायला लागतो थोडा थोडा वरती. तो फेस काढून घ्यायचा. या असा फेस काढून घ्यायचा आहे. मग छान असं तापलं का मग आपण ते दूध पनीरसाठी तयार करणार आहोत. यात तापून घेऊया. त्यासाठी 2 लिंबू, कट करून घेणार आहोत. व्यवस्थित असं दूध फाटेल लिंबानी. हे बघा, हे दोन लिंबू घेतलेत. हे एवढे या दुधात पिळायचे, त्याच्याने दूध फाटेल, मग आपण त्याचं पनीर बनवू. हे दूध फाटायला लागलेलं आहे आता छानपैकी. हे बघा, छान असं फाटलेलं आहे आता हे दूध आपलं. आपण याला पनीरसाठी आता हे गाळून आणि व्यवस्थित हे करून घेऊ आपण. आता हे आपलं दूध फाटलेलं आहे. आता हे व्यवस्थित गाळून त्याचं आपण पनीर बनवणार आहोत. यामध्ये खूप प्रोटीन असतं, ते खूप छान मुलांसाठी मोठ्यांसाठी पण खूप छान असतं, चांगलं असतं हे शरीरासाठी. हे व्यवस्थित असं गाळून आणि निथरून घेऊ आपण. हे आता आपण व्यवस्थित असं पिळून घेणार आहोत. यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं. हे खूप हेल्दी न्यूट्रिशियस असतं हे पनीर आणि यात काही कॅलरीज पण राहत नाही, कोलेस्ट्रॉल फ्री असतं हे. दुधापेक्षाही खूप छान लागतं आणि दुधासारखंच लागतं आणि दुधा खूप कॅलरीज आणि कोलेस्ट्रॉल असतो, तसं यात नाही राहत.
मी साधंच पनीर बनवते, त्यात तुम्ही हे बघा, तुम्ही यात ऑर्गॅनो वगैरे ॲड करू शकता, चिली फ्लेक्स वगैरे ॲड करू शकता. मसाला पनीर वगैरे बनवायचं असलं तर. हे मी प्लेन बनवते तुम्हाला दाखवण्यासाठी. हे गार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं परत पनीर. हे बघा, मी आता परत गार पाणी टाकून ते गरम पाणी काढून घेतलं आणि गार पाणी टाकून आता परत पिळून घेते. यातलं पाणी निथळून जाण्यासाठी आता आपण याच्यावरती जड वस्तू ठेवून आणि दाबून ठेवणार आहोत. आता आपण हे अशी रुमालची उचंडी बांधून घ्यायची. हे आता आपण दाबून ठेवू. खलबत्ता किंवा असं जड वस्तू ठेवायची आणि व्यवस्थित असं दाबून ठेवायचं. बघा, आता आपण असं दुसऱ्या एखाद्या भांड्यात व्यवस्थित असं पाणी पूर्ण खाली निथळून जाईल असं आणि त्यावर जड वस्तू, मी आता खलबत्ता ठेवला, तुम्ही खलबत्ता ठेवू शकता, आणखीन काही जड वस्तू असेल तर ती पण ठेवू शकता. आता हे 3 तास आपण असंच ठेवणार आहोत आणि मग परफेक्ट असं पनीर बनलेलं दिसेल तुम्हाला. हे बघा, आता हे 3 तास झाले होते, 3 तास झाले. आता हे आपण खोलून बघूया व्यवस्थित झालं की नाही.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते
हे बघा, सुंदर दिसतंय का? हे बघा, आता आपण हे कट करून घेऊया.
शेवटी
क्षण आला. इतके दिवस तू जवळ आला म्हणून मी तुझ्यापासून पळ काढत होते, पण आता अशी घट्ट मिठी मारणार आहे ना की ब्रह्मदेवालाही सोडवता येणार नाही. आता कोणीच ताराची आणि श्रेयसची ताटातूट करू शकणार नाही.
आता वधूवरांनी एकमेकांना हार घाला.
छान असं झालंय पनीर आपलं. थोडंसुद्धा पाणी नाही राहिलं. हे कोलेस्ट्रॉल फ्री आणि नो कॅलरीज वगैरे खूप छान झालं. हे बघा, हे बघा, बघू शकता तुम्ही, एकदम मस्त झाल्या आहेत ह्या वड्या पनीरच्या. हे बघा, बघू शकता तुम्ही, खायला पण टेस्टी. आता मी हे साधं पनीर बनवलं आहे की भाजी बनवायला वगैरे तळून आणि आपल्याला भाजी बनवता येईल. मसाला पनीर बनवायचं असलं तर याच्यामध्ये आपण ऑर्गॅनो, चिली फ्लेक्स, जिरं यात आपण ॲड करू शकतो. जेव्हा आपण गाळतो ना पाणी त्यातलं निथरवतो त्या टायमाला.
तरी अजून याचा पत्ता नाही. कधी येणार
हे मी छान असं बनवलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.